शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आकाशच्या मदतीला CID Gaikwad धावून येणार आहेत. इतकंच नाही तर CID Gaikwad आता रागिणीचा सुद्धा पर्दाफाश करणार आहेत. या सगळ्यामध्ये आकाश CID गायकवाडांना फोन करतो आणि भूमीच्या आणि भानुशालींच्या या गडबडीमध्ये राजा काकांचा जो काही अपडेट घ्यायचा राहिलेला असतो तो अपडेट घेण्यासाठी आता मात्र आकाश ज्या वेळेला CID गायकवाडांना कॉल करतो तेव्हा गायकवाड म्हणतात, आकाश सर, मी मध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेळा फोन करण्याचं ट्राय केलं, पण या सगळ्यामध्ये तुमचा फोन काही लागतच नव्हता आणि त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होत होता. यावरती आकाश म्हणतो, खूप मोठा प्रॉब्लेमच झालेला आहे. गायकवाड म्हणतात, कशाबद्दल प्रॉब्लेम झालाय? त्यावरती आकाश आता काही सांगायला नकार देतो, कारण काय बोलणार. मग मात्र गायकवाड म्हणतात, हे बघा आकाश साहेब, आम्ही जरी प्रोफेशनल असलो ना तरी आत्ता इतके दिवस तुमच्यासोबत बोलून आम्हाला साधारण तुमचा अंदाज आलाय, म्हणजे मला कळलेलं आहे की भूमी मॅडमच्या परिस्थितीबद्दल, त्यासाठी तुम्ही अपसेट आहात का? आकाश म्हणतो, खरं सांगू का तर त्या एवढंच कारण नाही आहे. भानुशाली, तुम्हाला यशोधन भानुशाली वकील माहिती आहेत का? तर यशोधन भानुशाली वकिलांनी केलेला सगळं कारस्थान आता मात्र आकाश सांगतो. आकाशने हे कारस्थान सांगितल्यावरती आता मात्र CID म्हणतात, मी यशोधन भानुशालींचं असं काही सिक्रेट जाणतो ना की यशोधन भानुशालींना मी या प्रकरणापासून नक्कीच लांब ठेवू शकतो, तुम्ही बघालच. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, काय म्हणताय, पण भूमीला या सगळ्यामध्ये काही कळायला नको. यावरती आता CID Gaikwad म्हणतात, काळजीच करू नका. इकडे तोपर्यंत CID Gaikwad भूमीला कॉल करतात. भूमीला कॉल करून गायकवाड साहेब सांगतात, भूमी मॅडम, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर मी तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये पडणं योग्य नाही आहे, पण तुम्ही यशोधन भानुशाली यांच्याबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. या लग्नाबद्दल मला समजलेलं आहे आणि त्या संदर्भात यशोधन भानुशालींच्याबद्दल मला काहीतरी बोलायचं आहे. आता यशोधन भानुशालींच्याबद्दल बोलायचं म्हटल्यावरती भूमीला थोडंसं टेन्शन येतं की आत्ता नक्की भानुशाली आपल्याला म्हणजे भानुशालींबद्दल आपल्याला काय ऐकायला मिळेल. भूमी हा विचारच करत असते. त्याच वेळेला इकडे भेटायला जायचं की नाही हा विचार करत फायनली भूमी भेटण्याचा निर्णय घेते आणि आता ती सगळं हे प्रकार आपल्या बाबांना सांगते आणि ती सांगते, CID गायकवाडांनी मला भेटायला बोलवलंय, मला नाही माहिती भानुशालींच्याबद्दल त्यांना काय सांगायचं आहे. यावरती आता माधवरावांना ऑलरेडी आकाशने सांगितलेलं असतं की भानुशालींचं काहीतरी सिक्रेट आता आहे, जे सांगून CID Gaikwad भानुशालींचा पर्दाफाश करणार आहेत, खोटं नाही तर खरं सांगूनच.
त्यामुळे माधवराव म्हणतात, हे बघ, लग्न हा विषय असा असतो ना की त्या विषयामध्ये कधीकधी विषाची परीक्षा घ्यायला लागते. त्यामुळे लग्नाच्या आधीचा कोणताही घाई गडबडीत निर्णय घेणं हे खूप चुकीचं आहे भूमी. आणि तू खूप समंजस मुलगी आहेस, मला तेच वाटत आहे की तू या सगळ्यामध्ये भानुशालींची नीट चौकशी करायची, कारण खरं सांगायचं तर आपण त्यांना किती ओळखतोय. फक्त तुला ज्या वेळेला पडली होतीस ना ॲक्सिडेंट, तेव्हा त्यांनी वाचवलं इतकंच आपल्याला माहिती आहे ना, बाकी त्यांच्याबद्दल चौकशी करणं गरजेचं आहे ना. तेच मला तुला सांगायचं आहे आणि तेच मी तुला आता एक्सपेक्ट करतो की या सगळ्यामध्ये तू नक्की समजूतदारपणा दाखवशील. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, बाबा मी नक्की भेटू ना? माधवराव म्हणतात, तू भेट, पण ना तुझ्या आईला सांगू नकोस, कारण ना मग मात्र ती भानुशालींना भेटेल, ती भानुशालींना फॉर आहे आणि त्यामुळे जर का भानुशालींना कळालं CID गायकवाडांकडे काहीतरी आहे तर ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतील बाळा. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नको. मग मात्र आता इकडे लगेचच भूमी CID गायकवाडांना भेटायला निघते. त्यावेळेला आकाश भूमीला गाठतो आणि तो सांगतो, मी खरं सांगू का तर मी आत्ता निघालेलो आहे राजा काकांना भेटायला. राजा काकांचा केस संदर्भात मला CID गायकवाडांचा फोन आला होता, मला तिकडे जायचं आहे. भूमी म्हणते, CID गायकवाडांचा मला पण फोन आला होता, पण वेगळ्या कारणासाठी. त्यावरती आकाश म्हणतो, तुझी जर का हरकत नसेल तर आपण तिकडे सोबत जाऊया का? भूमी विचार करते, ठीक आहे, आकाशसोबत जाण्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, राजा काकांचं सुद्धा जे काही असेल आता अपडेट्स ते मला मिळतील, असा विचार करत आता भूमी आकाशसोबत राजा काकांना भेटायला येते, जिथे CID Gaikwad येणार असतात. आता राजा काकांची बऱ्याच दिवसानंतर भेट झाल्यावरती राजा काकांची केस भानुशाली हँडल करत असतात आणि याच केस संदर्भात CID गायकवाडांना बोलायचं असतं. यावरती राजा काका म्हणतात, भानुशालींनी माझी केस घेतले पण ते मला भेटायला सुद्धा आलेले नाहीयेत. त्यांनी माझी केस म्हणजे रागिणींनी त्यांना माझी केस का दिले मला काहीच कळत नाहीये. आता मात्र भूमी विचार करते, नक्कीच CID यांना ह्याच्याबद्दलच बोलायचं असणार. आणि मग भूमीला साधारण या प्रकरणाचा अंदाज यायला लागतो, काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबड आहे हे भूमीला ऑलरेडी समजत असतं. मग आता आकाश म्हणतो, काय आहे हे सगळं, म्हणजे भानुशाली वकिलांनी कोणतीच केस नाही टाकली. त्यावेळेला मग मात्र त्यांचे जुने वकील येतात आणि ते म्हणतात, खरं सांगू का तर रागिणी मॅडमनी भानुशालींना ही केस का दिले मला खरंच माहीत नाही, पण भानुशाली या केसचा कोणताही पाठपुरावा करत नाहीयेत. उलट जामिनासाठी मी त्यांना बोललो होतो की तुम्ही या सगळ्यामध्ये जामीन करा, राजा काकांची जामीन होणं सहज शक्य आहे, पण त्यांनी त्यावेळेला सुद्धा आता मला काही बोललेच नाहीत आणि मला काही होकारच दिला नाही. भूमी म्हणते, हे का करतायत भानुशाली? यावरती आता मात्र वकील सांगतात, मला खरंच कळत नाहीये की भानुशालींचं या सगळ्यामध्ये डाव काय आहे.
पण भानुशाली खूप चुकीची गोष्ट करतायत आणि ही चुकीची गोष्ट करत असताना ते राजा काकांना न्याय न देण्याचा प्रयत्न करतायत. भूमी मॅडम, तुमच्या लक्षात येत नाहीये, काहीतरी साटलोट आहे. रागिणी मॅडमनी ही केस त्यांना का दिली माझ्याकडून काढून हे मला खरंच कळलं नाही. आता आकाशला संशय येतो की खरंच आहे, म्हणजे ही केस पद्धतशीररित्या चाललेली जर होती तर आत्यानी हे करण्यामध्ये खरंच काही अर्थ नव्हता. आत्या हे का करतीये? आता हे मात्र आकाशला काही कळत नाही आणि या सगळ्यामध्ये आत्यावर त्याला संशय पण येतो. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघा, मी तुम्हाला सांगतोय की हे वकीलपत्र घेऊन तुम्ही राजा काकांची बेल करा, पण आत्याला आणि भानुशालींना काहीच कळू देऊ नका. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमीसुद्धा आकाशला बोलते, नाही, मला CID गायकवाडांना भेटायलाच पाहिजे, त्यांनी मला फोनवरती सांगितलं, मग त्यांना या संदर्भात बोलायचं असेल. यावरती राजा काका म्हणतात, भूमी, तो भानुशाली नालायक माणूस आहे. यावरती आकाश म्हणतो, राजा काकांना ऑलरेडी आकाशने भेटून भूमीचं सत्य सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेला भूमी भानुशालीने लग्नाचा निर्णय घेतलाय, भानुशालींनी मोठी फसवणूक केली हे समजल्यामुळे राजा काका म्हणतात, तुला कळतंय का, तो ना खूप नालायक माणूस आहे, तू त्याच्यासोबत लग्न करायचा निर्णय घेतलास, भूमी हा निर्णय तुझा चुकलाय, त्याने ना पैशा खातर हे सगळं केलंय. असं म्हणत खरा भानुशालींचा चेहरा भूमीसमोर आलेला असतो. मग आकाशने जुन्या वकिलांना सांगून कागदपत्र जामिनाचे तयार करून आता राजाकाकांना जामीनसुद्धा 2 दिवसात मिळतो. पुढे खरे ट्विस्ट येतो ज्या वेळेला राजाकाकांना घेऊन पोलीस घरी येतात. पोलीस घरी येतात, नुसतेच येत नाहीत, तर आता राजाकाका सांगतात, मला भानुशालींच्या विरुद्ध कंप्लेंट करायची आहे. पोलीस म्हणतात काय म्हणून? यावरती राजाकाका म्हणतात, त्यांना माझी केस दिली होती, पण त्यांना माझ्या जुन्या वकिलांनी सांगितलं होतं की तुम्हाला या सगळ्यामध्ये बेल मिळू शकते, पण त्यांनी बेलसाठी कोणत्याही प्रकारे अर्जच केला नाही, त्यांनी बेलसाठी काहीच हे केलेलं नाही आहे आणि त्यासाठी मला आता त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट करायची आहे. या सगळ्यामध्ये भानुशाली हे सगळं जे करतायत ना ते खूप चुकीचं आहे. असं म्हणत मात्र आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट करत राजा काकांनी भानुशालींच्या विरुद्ध पोलिसात तक्रार केलेली असते आणि भूमीसमोर भानुशालींचं सत्य आणलेलं असतं. मग आता CID येतात. CID आल्यावरती आता ते अजून भानुशालींच्या बद्दल पुरावे दाखवणार असतात. CID आता रागिणीला म्हणतात, तुम्ही का बरं भानुशालींना केस दिलीत? रागिणी ततपप करायला लागते आणि नाही, ते खूप चांगले वकील आहेत. CID म्हणतात, चांगले वकील, हे त्यांचे बघा, हे त्यांचे कारनामे, त्यांनी तुमच्या नवऱ्याची केस घेतले पण त्यांना जामीन मिळू नये म्हणून प्रयत्न केलेत. असे कागदपत्र, खरेखुरे कागदपत्र आकाशसमोर भूमीसमोर येतात आणि फायनली सगळ्याचा निर्णय लागतो. सगळी गोष्ट आता मात्र आरशासारखी लख्ख झालेली असते.
या सगळ्यामध्ये आकाश आणि आता भूमी यांच्यासमोर गायकवाडांनी रागिणीचं पण सत्य आणल्यावरती आता इकडे आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहायला लागतात. त्यावरती CID म्हणतात, रागिणी मॅडम, तुम्हाला माहिती होतं ना की भानुशाली जामीन नाकारतायत? रागिणी त त प प करायला लागते. पण या सगळ्यामध्ये भूमीच्या समोर एक गोष्ट येते की भानुशाली हे वकील काही चांगले नाहीत, राजा काकांना अडकवतायत. त्या क्षणाला भूमी निर्णय घेते की मी भानुशालींसोबत नक्कीच लग्न करणार नाही. या सगळ्यामध्ये आकाशचा रागिणीवरचा संशयसुद्धा बळावतो. एकाच वेळेला भानुशाली, एकाच वेळेला आकाश, या दोघा आकाश एकाच वेळेला भानुशाली आणि एकाच वेळेला रागिणी, या दोघांची सत्य समोर आल्यावरती मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे.